मला पैंजण घेतलेलं आहे कसं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा.
हा बघा. हा.
चांदीचे आहे बरं का? पंधरा हजाराचे पूर्ण. आपली ऋतू म्हणजे खूप समजदार आहे तिचे मिस्टर कुठं गेले ती पण तिला घेऊन नाही जात.
विनायक
कधीतरीच घेऊन जात.
ही कधी माझी बाजू घेतच नाही माझी मम्मी. हा माझा नवरा आणि मी याची बायको.
Vinayak dada की नाहीये आपले बाहेर गेले. कुठे गेले?
माझी बाबाची प्रेम कहाणी. आहे का नाही?
Love story part one.
Love story part one टाका बाबा तुम्ही. Two one start
Three two one start.
नमस्कार मित्रांनो Sandip wakchaure youtube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बोला.
तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे.
नमस्कार बोला ना पहिले. हा.
नमस्कार तुमचे पहिल्यांदा स्वागत आहे.
नमस्कार मित्रांनो.
मित्रांनो तुमचे सर्वांना आमचे स्वागत आहे.
हा तर आज मस्तपैकी आम्ही दोघांनी पण आंघोळ केलेली आहे जेणेकरून पहिले करत नाही.
आम्ही दोघांनी पण आंघोळ केलेली आहे.
हा याच्या अगोदर करत नव्हतो.
याच्या अगोदर करत नव्हतो थकत होतो आम्हाला फार.
हा थक याच्या अगोदर आम्ही थकत होतो.
आम्ही थकत होतो.
हा चला.
चला.
चला ना.
चला.
हा. चला बाबा बघा कसे चालले. हा बस बाबा मस्त बाई खुर्ची हा.
हो.
अरे वा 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 भारी दिसून राहिले चकाचक.
मग वा.
हम्म.
अरुण गवळी दिसताय तुम्ही तर.
द्या आम्ही शांताव हा
मग आपण बघू जाऊ तुटतो तर आणू तुटतोच तर फिर आणू
हा? तुटूस तुटूस पिळा. हा? बाबा मी काय म्हणलो तुम्हाला? मगाशी काय म्हणलो तुम्हाला? नमस्कार मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो.
Sandip wakchaure youtube चॅनलवर
Sandip wakchaure युट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे.
तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज मग?
अरे वा वा भारी बोलताय.
अरे वा.
अरे पाय मम्मी लगेच म्हणते बाबा अरे वा पाहिलं ना?
मग वडील कोणाचे?
वडील अगं वडील म्हणजे
दोघे बोल ना.
मी नाही बोलत मला बोलायला नका लावू.
तुला राहत नाही का?
लय झाले.
ग ग ग ग.
बघ शांत.
हा सागरी किनारा. तुम्हाला खोटं बोलत होतं ना तुम्हाला खोटं वाटत होतं ना?
थोडंसंच गेलो
असेच होतं यांच्या कधी मध्ये मध्ये. कारण की आता चिडचिड होत असती म्हणजे वय झाल्यानंतर चिडचिड तर होतच असती. काय म्हणते बाबा?
त्यांना बोलायला ताण पडतो ना त्याच्यामुळं.
हम्म.
ताण पडतो त्रास होतो बोलता येत नाही. त्रास होतो जरा. कधी कॅमेऱ्यामध्ये बोलले नाही ना ते.
कॅमेऱ्यामध्ये कसं काय बोल हम्म.
त्याच्यामुळे आम्ही बोलायला लागतो त्यांना बोलत जा बोलत जा शिकून जाशान तुम्ही पण. त्यांची पण एक आयडी खोलून देऊ. गीता शंकर उदमले.
हा.
हा माझा नवरा आणि मी याची बायको. म्हणजे असंच करायला आहे ना बाबा असंच ना? आजी बाबाची प्रेम कहाणी. आहे का नाही?
Love story part one
Love story part one टाका बाबा तुम्ही. टाकशाल ना?
तर तुम्हाला आमचा एक माणूस अं,
हो.
मिसिंग वाटतंय ना.
हा विनायक दादा की नाहीये आपले बाहेर गेले कुठे गेले?
एक नाही दोन. एक आंघोळीला गेले.
ते लली लिलात काय? कुठे आहे नी?
उत्तखंड काय?
उत्तराखंड.
काय मम्मी?
उत्तखंड.
उत्तराखंड.
विनायक भाऊ जायले उत्तराखंडला.
नैनितालला.
नैनीताल.
आता सध्या ते दिल्लीमध्ये आहे. तर त्यांना त्यांनी आता नाश्ता वगैरे करून त्यानंतर जाणार आहे.
हा.
ते बी तिकडून बसनी जाणार आहे ते आपले विनायक दादा तुमचे सर्वांचे विनायक दादा.
हा.
बरोबर आहे ना? आणि वि- विनायक दादाच्या मिसेस इथं आहे. इथं इथं.
हा त्यांना त्यांना सोडून जायले.
सोडून नाही त्यांच्या
सोडून म्हणजे काम असतं त्यांचं.
हा त्यांना सोडून जायले.
कामासाठी गेलेले आहेत ते.
तुमच्या नवऱ्याचं तुमचं अजिबात प्रेम नाहीये.
सोडून वगैरे असं काही नाहीये.
शांत बसा.
हा.
त्यांचं काम आहे त्यासाठी ते गेलेले आहेत. त्या दाजीने video बघितला ना घरी आल्यावर ते मला सतवतात बर
नाही पण
आणि मी सांगते
का.
हम्म.
तुम्हाला
बोल ना मम्मी.
शांत बस.
आपली ऋतू म्हणजे खूप समजदार आहे. तिचे मिस्टर कुठं गेले ती नाराज राहत नाही कधी. आणि खरंच अशी मुलगी असावा कधी नाराज नाही राहावा. नवऱ्याला खूप सारे कामं राहतात त्या गोष्टी समजून घेतला तर संसार आहे नाही तर काही नाही बरोबर की नाही भूमी?
बरोबर आहे मम्मी बरोबर आहे.
अगं बाई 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 बाई.
खरंच बरोबर आहे.
हा ग बाई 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 बाई.
नाही ताई अजिबात नाराज नाही राहत कधी.
नाही.
पाय आमच्या नारळाची शेंडी. हा.
मागच्या वेळेस पण दोन वेळेस दाजी गेले होते पाच पाच दिवसासाठी पण ताई अजिबात नाराज नाही राहत.
आ, बाकी वेळेस तर नऊ महिने दोन महिने गेला होता ते बिग कशामध्ये गेलता?
रील बॉस मध्ये
बिग बॉस.
रील बॉस मध्ये.
हा रील बॉस मध्ये.
दोन महिने नव्हता तो. आणि जेव्हा त्याचं लग्न झालं ना तो आठ दिवसानंतर लगेच शिकायला गेले होते बारामतीला.
वीस दिवस.
म्हणजे तेव्हापासून तिला सवय लागली की माझे मिस्टर घरी नसतात आपण समजून घ्यावा.
हा.
असं.
अशी बायको असावा.
हम्म.
नाहीतर ही बघा ही अशी आहे.
नाही नाही ती पण समजूतदार आहे भरपूर.
हा.
तुम्ही जातीच नाही कुठं मी काय करू? नाही नाही भूमी पण समजदार आहे असं काही नाहीये.
नाही हा.
हम्म.
भूमी पण समजदार आहे. संदीप बाहेर फिरायला जात असतो पण तिला घेऊन नाही जात. कधीतरीच घेऊन जातो.
हा.
ही कधी माझी बाजू घेतच नाही माझी मम्मी माहिती का? हा ना. काल पण झालं असंच झालं. आज पण भूमीचीच बाजू घेतली. माझी कोणी बाजूच घेत नाही.
असं नाहीये ते खऱ्याची बाजू घेतात ते.
असं नाही काय.
तुम्ही मला नेत नाही फिरायला हे सत्य आहे.
तुम्ही सांगा मित्रांनो हिला मी फिरायला घेऊन जात नाही तर मग तुम्हाला गोव्याचे ब्लॉग फुकट पाहायला भेटले का? आ तुम्हाला इथं म्हणजे सगळीकडचे ब्लॉग भेटले ना पाहायला.
अ,
हिला नेले हा मागच्या वेळी हिला गोव्याला नेले नाही कारण की वहिनीने आम्ही सगळे गेलो होतो. असं आहे. आहे का नाही?
हम्म.
बाबा तुम्ही सांगा तुम्ही आज तर आज अं, काय म्हण- आजपर्यंत तुम्ही आजीला कुठे फिरायला घेऊन गेले का?
हो गेलो होतो ना.
गे-
मग कुठे गे गेले असतील ना त्यांच्या जमान्यामध्ये.
हं? कुठे गेले रे बाबा तुमच्या जमान्यामध्ये?
मुंबईला गेलो होतो.
मुंबईला गेलो त्यावेळेस तुमच्या इकडे म्हणजे हे होतं का?
चौपाटीला भेळ
चौपाटीला गेले होते भेळ खायला?
चौफुट्याला गेलो होतो धारावीला गेलो होतो मुली मुलीच्या घरी.
हा? हा अजून? मुलीच्या घरी. म्हणजे बाबाला अजून एक मुलगी तिकडे.
नाही मम्मीच पहिला मुंबईला होत्या.
मीच होते ना रे मुंबईला असं काय करतो?
हा.
म्हणजे आपण होतो बाळा.
मम्मी दहा वर्षापूर्वी.
पूर्वी मुंबईला होत्या.
आपण बनवणार आहे आज दोडका.
थांब ना मम्मी. बाबा बाबाला एक प्रश्न विचारतो. बाबा तुम्ही कधी कॅन्डल लाईट जेवण केलंय का?
कॅन्डल लाईट डिनर
नाही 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 भाऊ जेवण नाही केलं.
काय म्हणता नाही केलं? अहो तुमच्या घरात जी उदबत्ती लावून तुम्ही जेवण करायचे का त्याला कॅन्डल लाईट डिनर म्हणतात.
हा मग ते जेवण केलं.
उदबत्ती नाही हो.
काय म्हणते त्याला?
मेणबत्ती. मेणबत्ती.
नाही नाही आमच्याकडे उदबत्ती होती. आहे ना आजी?
मम्मी उदबत्ती आहे का हो मम्मी सांग.
आपल्याकडे उदबत्ती होती ना ती पूर्ण अशी गोल रॉकेलची मम्मी काय होतं?
गाताने.
ते दिवा होता तो दिवा कंदील कंदील.
कंदील असतो तो कंदील कंदील.
उदबत्ती नाही रे बत्ती रॉकेलची बत्ती.
मग बत्ती. हा.
बत्ती.
समजला का तुला?
मग त्यातला ऊत काढून टाकतो फक्त बत्तीच म्हणतो. हा बत्ती होती बरं का आमच्याकडं.
हा.
है ना?
आमच्याकडे म्हणजे कुठं?
आमच्या आजीबाबाच्या घरी.
हा असं बोल.
हम्म.
तुझ्या बाप पप्पाच्या घरी नव्हती.
आमच्या बाप्पाच्या घरी नव्हती.
हम्म. पप्पाच्या घरी माझ्या सासूनी खूप पहिले लाईटच घेतलेली होती.
लाईट होती.
आमची सासूबाई खूप छान होत्या.
हा ना. तुमची सासू कशी आहे ग?
त्या असत्या ना.
आमच्या सासूबाई खूप छान आहेत.
आमच्या पण सासूबाई खूप छान आहे.
हा? काय काय कमेंटमध्ये वाचलं का भूमी तू? भूमी तुझं नशीब आहे तुला अशी सासू भेटायला नशीब लागतं.
मग मी रोज कमेंट वाचते.
हा.
मग
आहे ना? आणि तुम्हाला पण सेम तसंच म्हणे.
मग
काहीतरी एक जण म्हणे भूमी तुला काळी दिसती. मग त्या एकाला एक कमेंट देऊन टाकली कमेंटला रिप्लाय दिला एका बाईने. ती काळी का असाना कशी का असाना तू आजच video बघती.
पण आमची भूमी काळी नाहीये सावळी आहे.
अशी म्हणली. कोण?
सावळी आहे.
हा ना भूमी काळी नाही.
काळी थोडी नाही ती.
काय भूमी इकडे बघ.
पण मला माझा रंग आवडतो.
हो आम्हा सर्वांना आवडतो.
हा हा.
हा. सगळ्यांना माझा रंग आवडतो. जे माझ्या जवळचे आहेत त्या सगळ्यांना माझा रंग आवडतो त्यामुळे मला काहीच वाटत नाही.
कोणी किती का काही बोल ना.
एक फुल वाहते सखे जवा तुला पाहत सखे.
इश.
बरोबर ना वहिनी?
सारखे कलर भेटले दोघांचे तसं काही नाही का
बरोबर आहे.
काय गोरा आहे मी भूमीपेक्षा.
शांत बस.
हा काय ग?
गप गर आहे म्हणे.
मग मम्मी असं स्वतःच्या पोराला नाव नाही ठेवू बरं का.
असं काही नाही नाव बी नाही ठेवलं मग.
नवऱ्याला बायको आवडली बायकोला नवरा आवडला का झाला संसार.
अगं बाई बाई बाई.
बरं जाऊ दे, तुला तुझी बायको नाही आवडली का?
कोण म्हणलं असं?
<laughs> मग तू कायला म्हणतो?
आता एक वर्ष होईल लग्नाला मम्मी.
हा, हा.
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 आणि असं कसं ते बोलू शकते का तुम्हाला माझी बायको नाही आवडली करून?
तू बोलतो ना मी गोराय करून असं.
हा. मग मी गोरा आहे मी असं म्हणलं का तिला सोडून टाकायचं?
मला मला माहिती आहे मला माहिती आहे तुझा किती जीव आहे बायको मध्ये म्हणूनच तर लव्ह मॅरेज आहे.
तुम्हाला सगळ्यांनाच माहित आहे.
लय लय बाई. मज्जा मज्जा.
अगं बाई अजून?
अजून सगळं काही.
हम्म. भूमे पटकन आवरायचं.
आज आमचा उपवास आहे आणि सगळ्यांना श्रावण महिन्याचा हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा. तसं नाही सर्वांना सर्वांना श्रावणी सोमवाराच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
श्रावणी सोमवाराच्या. हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आमच्या पूर्ण वाकचौरे फॅमिलीकडून असं बोलायचं वहिनी. हे काय असं सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा.
मी असं केलंच नाही हा मम्मी असं नाही केलं असं केलं होतं.
मामाला आहे ना मला वहिनीच्या मस्ती करायला लय आवडते बरं का. वहिनी झाले बाबा झाले आजी झाले. तुम्हाला बघायचं का आमच्या घरात अजून एक नवीन आलंय? आदिती. हाय आदिती.
आहे बर का आमच्या घरात एक मेंबर.
हा.
हाय. असं आहे नीट आहे करा आधी मस्त पैकी हा.
हाय.
बाबा थोडा गंध आहे ना गोल लावायला पण होतो तुम्ही.
हो.
बाबा गोल नाही लावत कधी.
येतो तसा लावला त्यांनी.
हम्म.
मी
बाबा कधी गोल लावत
हो, थांब रे, थांब ना बाबा काहीतरी बोलते.
मी नेहमी असाच लावतो.
काय?
माझं नेहमीप्रमाणे असाच लावून असतं.
काय म्हणे काय माहिती?
मी रोज असाच लावतो भाऊ.
असं म्हणा ना मग मला वाटलं मी रोज ऐसच लागत आहे गंध. आहे की नाही?
हो ते लावलं.
पण या हा तुमच्या मिशनवर मी फदे आहे पण मला मिशच येईना नीट एवढ्या अशा. आहे का नाही? अरे मम्मी काय नाही म्हणत तू मस्त पैकी हे बघ आवरणं काम एवढं मस्तपैकी आवडते तुझे एकदम भारी शिकले हे तर लय आवडले मला.
बाकी काय म्हणतो मग संदीप तू अजून? आणि मग तुम्हाला मी ते दाखवतच राहिलो होतं. हे बघा माझ्या विनूनी मला पैंजण घेतलेलं आहे.
हा. हा बघा.
कसं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा.
हा.
चांदीचे आहे बरं का? पंधरा हजाराची पूर्ण.
विनायक भाऊने घेतलेले.
हो ऋतुताईंना पण घेतलेत बर मला पण घेतले पण मी घातलेलं नाहीये.
हा. ऋतूला पण घेतलेले.
हा.
आणि मी रोज घालण्यासाठी घेतलेले. खूप दिवसाचे दाखवून दाखवून म्हणत होते पण विसरले. दोन्ही पायाचे बघा.
हे बघा.
असे आहे. कसं आहे? छान आहे ना?
छान आहे मला लय आवडतात असे पैंजण.
हा.
आहे ना?
तुला पण घ्यायचे
हा.
हा त्या वहिनीचे डोंगरे पाय ना.
पण आता नाही.
आता नाही घ्यायचे मला आता माझे आहेत. आजी!
आयला हो.
सत्य
सर्दी दिले अवघड करले कधी कधी.
सत्य
तर मित्रांनो आज आमच्याकडे ऊन पडले माहितीये का? आजल्या दिवसानंतर ऊन पडले आणि लाइट गेल्यामुळे त्यामुळे मला मक्कार गरम झालं.
लाईट आलीये.
हा.
आले लाइट
हा.
आलीये लाईट.
हा लाइट आली आहे. चला मित्रांनो मी पण आता नाश्ता बिष्ट करून घेतो.
पण लावलं नाही पाय.
जायचं आहे आज मंदिरात मस्तपैकी. तर चला तुम्हाला सगळ्यांना श्रावणी सोमवाराच्या हार्दिक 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 शुभेच्छा आमच्या पूर्ण वाकचौरे फॅमिलीकडून आणि उदमले फॅमिलीकडून. आमच्या घरात अजून एक उदमले फॅमिली पण आली आहे ना त्याच्यामुळं. तर चला मित्रांनो हा video आवडला असेल तर लाईक करा शेअर करा बाबा म्हणा कमेंट करा.
हो नमस्कार.
नमस्कार नाही कमेंट करा म्हणा.
कमेंट करा.
<laughs> आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा अजिबात विसरू नका. चला तर मग बाय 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 करा.
Bye bye.
बाय करा रे.
बाय.
बाय.